महाराष्ट्रातील स्त्री शिक्षणासाठी आपले आयुष्य वाहून घेत स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे करण्याचे काम सावित्रीबाई फुले यांनी केले. आज भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची जयंती अकोले शहरात दिमाखात संपन्न करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान बोलताना डॉक्टर संदीप कडलग यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रती आज प्रत्येक भारतीयाने कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्याचे मत व्यक्त केले.
सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी तमाम सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. खरं तर स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, या देशातला स्त्रीला गुलामगिरीतून बाहेर काढण्याचं काम ज्या दाम्पत्यानं केलं ते महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुलेंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं हे प्रत्येक भारतीयाचं आद्य कर्तव्यच आहे. खरं तर आज या स्वातंत्र्याच्या भारताच्या 75 वर्षात सुद्धा स्त्रीला गुलामगिरीतून बाहेर काढण्याचं महत्त्व, स्त्रीला शिक्षणाचं महत्त्व ज्यांनी अधोरेखित केलं त्या सावित्रीबाई फुलेंना खरोखर मानाचा मुजरा निमित्ताने केला पाहिजे. आज भारतातल्या स्त्रिया जागतिक लेव्हलला काम करतात, इस्रो सारख्या, नासा सारख्या सायंटिस्ट आहेत, भारताचे पंतप्रधान, राष्ट्रपती सारखे महत्त्वाचे पद त्यांनी भूषवले. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रीची समानता निर्माण झाली. हा जो काही आदर्श निर्माण झाला त्यांच्यामुळे हे शक्य झालं. त्या खरोखर सावित्रीबाई फुलेंना सर्व महिलांच्या वतीने सुद्धा आपण या ठिकाणी अभिवादन केलं पाहिजे. आज मला सावित्रीबाईंविषयी बोलताना ऊर अभिमानाने फुलून येतो का जे काही भारताचं स्वातंत्र्यानंतरचं जे काही अचिव्हमेंट आहे, जे काही भारताने साध्य केलं, जी स्त्री समानता साध्य केली, त्याच्या खऱ्या प्रणेत्या या सावित्रीबाई फुले याच आहे. म्हणून त्यांना या निमित्ताने, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने पुनश्च एकदा अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार मानतील.